सख्या साजना आला. पाऊस कसा आला? चकोर होऊन वाट पाहिली, सख्या साजना आला. अरे डोबरोनी पेंडकोनी मूरतोनी वाह्यतोनी sir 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 शिरवा आला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, हा पाऊस आला. सरत चाळ तिफन उंबरा कामठ्यावर सजवलं. सर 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 पावसान अंग अंग भिजवलं. सर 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 पावसान अंग अंग भिजवलं. भाजली भाकर, पडे तोंडात साखर, जसं जवाई पाहुणा आला, जसं जवाई पाहुणा आला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, हा पाऊस आला. रंगा रंगाचं बियाणं आणलं, पेरलं वावरात. हो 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 हो. रंगा रंगाचं बियाणं आणलं, पेरलं वावरात. लगीन घाई झाली मले दिवस अन रात. लगीन घाई झाली मले दिवस अन रात. देवाची करणी, अल्लाची करणी, साधली पेरणी न कोंब कोंब निघाला. सर, कोंब कोंब निघाला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, हा पाऊस आला. डवरन धुंडन खुरपन निंदन केली फवारणी. डवरन धुंडन खुरपन निंदन केली फवारणी. सोबतीले चिले पाले होती माही राणी. सोबतीले चिले पाले होती माही राणी. तिची पोत गहाण, माही घासली वाहन, तरी उदीम साजरा केला, तरी उदीम साजरा केला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, हा पाऊस आला. या काय मजा असते राजे वावरात. धांड्याले कंस, पराटीले बोंड्या, उडीद मुंगाले शेंगा. धांड्याले कंस, पराटीले बोंड्या, उडीद मुंगाले शेंगा. हिरवा शालू नेसून तुरी जशा पोरीच्या रांगा. हिरवा शालू नेसून पोरी जशा तुरीच्या रांगा. वावराले गोंदन, वावराले गोंदन देवाचं आनंद, सुगीचा दिवस आला, सुगीचा दिवस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, हा पाऊस आला, पाऊस आला. पेरणं झालं, फवारणी झाली, डवरण झालं, धुंडण झालं, धांड्याले कणसं आले, पराटीले बोंडे आले. आता शेवटचा हिशेब करतो मग आपण. तर तो शेवटचा हिशेब कसा आहे? मळक्यात पाहिलं, कणगीत पाहिलं, काय उरलं बाकी? मळक्यात पाहिलं, कणगीत पाहिलं, काय उरलं बाकी? बेरजेचं गणित मांडलं, झाली वजाबाकी. बेरजेचं गणित मांडलं, झाली वजाबाकी. किस्मत फिरलं, किस्मत फिरलं, सपन इरलं, सारा जगच वैरी झाला, सारा जगच वैरी झाला. डोळ्यातून आला पाऊस आला, डोळ्यातून आला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
या मेरीपासून त्या मेरी लोक म्या काय काय नव्हतं पेरलं.